आम्ही सकल मराठा समाज मुंबई या यांच्यातर्फे पंचवीस जानेवारीला पुढच्या शनिवारीच एक मोर्चा आयोजित केला आहे. ह्या मोर्चाचं सुरुवात होणार आहे मेट्रोपासून आणि त्याचा शेवट होणार आहे आझाद मैदान येथे. आझाद मैदान इथे शेवट झाल्यानंतर त्या मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये होणार आहे. सभेमध्ये आम्ही आतापर्यंत सर्व पक्षीय नेत्यांना बोलवलेलं आहे, कारण हा विषय आहे महाराष्ट्राचा, सर्व जाती, सर्व धर्माच्या आणि सर्व पक्षाच्या नेत्यांना बोलवलेला आहे. हा विषय आहे आपल्या महाराष्ट्राचा. महाराष्ट्रात हे जे आता विषय झालेला आहे तो आवादा कंपनी, आवादा कंपनी आहे, ही पवनचक्की कंपनी आहे. ह्या पवनचक्की कंपनीचा त्यांनी करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली आहे. त्या इन्व्हेस्टमेंट एका मस्साजोग गावामध्ये झाली. त्या गावामधले सरपंच यांना त्यांचा एक निर्घृण आणि क्रूरतेने दोन दिवस अठ्ठेचाळीस तास त्यांच्यावर शारीरिक अत्याचार करत होते आणि शेवटी त्यांचा निर्घृण खून झालेला आहे. तर त्या संदर्भात त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की परभणीचे सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे. हा मृत्यू संशयास्पद आहे, म्हणून त्याची मॅजिस्ट्रेट चौकशी व्हावी, न्यायालयीन चौकशी व्हावी, एका जज मार्फत याची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे. आता हे मोर्चाचं कारण असं आहे, हे बघा, महाराष्ट्र हा प्रगतशील महाराष्ट्र आहे. यामध्ये करोडो लोकांची रुपयाची इन्व्हेस्टमेंट लोकांनी आणावी म्हणून आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे प्रयत्न करत आहेत. परंतु अशा इन्व्हेस्टमेंट केल्यावर जर तिथले आसपासचे गावगुंड ज्यांना राजाश्रय आहे अशा लोक येऊन त्यांच्याकडे अशी करोडो रुपयाची खंडणी, साधा पवनचक्की एक आवाज कंपनीकडे दोन करोड मागतायत, तर अशा किती पवनचक्की महाराष्ट्रात आहेत? त्यांच्याकडे जर स्थानिक गुंड गेले, त्यांनी त्याला अशा खंडणी मागल्या आणि त्यांच्या अशा प्रकारे निर्घृण खून करावे लागलेले, तर महाराष्ट्राचा विकास होईल का असा मला प्रश्न पडलेला आहे. आणि हा प्रश्न सर्व महाराष्ट्राला पडलेला आहे की आमच्याकडे मग कोण इन्व्हेस्टमेंट आणणार नाही. आमच्याकडे मग ते दावोसला जाऊ देत नाहीतर अमेरिकेत जाऊ, कोण महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट आणणार नाही. आणि मग आमची इथली आता ऑलरेडी जी बेकारी आहे, आमच्या इथे जी ऑलरेडी ऑलरेडी जी महागाई आहे ती वाढत जाईल आणि महाराष्ट्राची हलाखीची परिस्थिती येईल. तर ही जी गुंडशाही आहे आणि ज्याला हा राजाश्रय आलेला आहे तो संपवला पाहिजे. आता मूळ मुद्द्याकडे आपण येऊया. तो मुद्दा असा आहे, मी ॲडव्होकेट असल्यामुळे मी सांगू शकतो की की <clears throat> याच्यामध्ये जो महत्वाचा आरोपी आहे कराड वाल्मिकी, हा फरार होता, हा फरार होता आणि त्याला वाल्मिकी कराड आता काय त्याचं स्टेटस आहे माहिती नाही, तो काय लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष कुठे कॉर्पोरेटर होता, पण त्याला अंगरक्षक होते आणि हे अंगरक्षक बोलवून घेतले, केस रजिस्टर झाली आणि अंगरक्षक बोलवून घेतले पाहिजे. मी जर अधिकारी असतो तर सांगितले अंगरक्षकाला त्याच्या मुसक्या आवळा आणि घेऊन ये जिथे असेल तिथे, असा आदेश देण्याऐवजी त्यांनी काय सांगितलं, अंगरक्षक तुम्ही परत या. जे काही पोलीस असतात त्यांना अधिकार आहे प्रत्येक पोलिसाला कुठल्याही देश राज्यामध्ये जाऊन अटक करायची त्यांना अधिकार आहे, तर त्यांना त्यांना सांगितले पाहिजे होते घेऊन ये. ही एक मोठी चूक झाली. ज्या दिवशी <coughs> या संतोष अण्णाचं अपहरण झालं ते भर दुपारी, महाराष्ट्राला लांछनास्पद आहे, भर दुपारी त्यांचं अपहरण झालं, ते पण दोन समोर गाड्या लावल्या, मागे एक गाडी, अगदी फिल्मी स्टाईलने अपहरण झालं आणि त्यांच्या बाजूच्या काचा फोडल्या, त्यांना खाली खेचलं, बेदम मारले आणि निघून गेले. केज शहरात, ज्या केज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे, सहाशे सदोतीस नंबरचा गुन्हा दाखल आहे, त्या तेथे पाच मिनिटात <coughs> त्यांच्या बरोबर असलेली व्यक्ती पोलीस स्टेशनला पोहोचली. तो काय केलं पाहिजे होतं, गुन्हा नोंद केलाच पाहिजे होता. जर तुम्हाला गुन्हा नोंद होत असेल तर तीन ते चार पोलीस स्टेशन, तीन ते चार तालुके असतात, ते तीन ते चार तालुक्यामध्ये जर कळवलं असतं, जर नाकाबंदी केली असती, जर कॉर्डनिंग केलं असतं. आता मोबाईलवर साधा शेंबडा पोर सुद्धा टाकतं आणि ऍड्रेस काढतं ह्याचा, गाडी नंबरचा तो काढून त्यांनी त्यांना अटक केली असती तर हे हा एवढा मोठा निर्घृण खून झाला नसता. खुनाचाच फक्त नाही <coughs> तर त्यांनी दाखवून दिलं की आम्ही असे हालाहाल अपेष्टा करून तुम्हाला मारू जर तुम्ही आमच्या खंडणीच्या विरोधात आलात तर. हा.